श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त भाविकांनी अक्कलकोटमध्ये गर्दी केली. तब्बल अडीच लाख भाविकांनी स्वामींचं दर्शन घेतलं. नगरपालिकेनं यंदा प्रथमच आधुनिक कॅमेऱ्याद्वारे भक्तांची गणना केली. अनेक वर्षापासून स्वामी भक्तांचा अंदाजे आकडा वर्तवला जात होता. सोलापूर अजमेर रेल्वे जूनपर्यंत धावणार आहे. उन्हाळी सुट्ट्यांमुळे प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. अजमेर सोलापूर ही साप्ताहिक विशेष रेल्वे सव्वीस मार्चपर्यंत धावणार होती. ती आता नऊ एप्रिल ते पंचवीस जूनपर्यंत दर बुधवारी धावणार आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी बाजार समितीच्या निवडणुकीसाठी शड्डू ठोकला, तर मावळते सभापती विजयकुमार देशमुख यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. मागील निवडणुकीत विजयकुमार देशमुखांनी Congress च्या नेत्यांसोबत पॅनल बनवत सुभाष देशमुखांविरुद्ध निवडणूक जिंकली होती. सदाभाऊ खोत यांनी Mahayuti सरकारमध्ये होणारी घुसमट व्यक्त केली आहे. मला किमान राज्यपाल तरी करा, नाहीतर बंद बँडवाल्यासारखी माझी अवस्था होईल, असं वक्तव्य खोत यांनी केलं. त्यांच्या विधानानंतर व्यासपीठावर एकच हास्य कल्लोळ पाहायला मिळाला.
Zee twenty-four Taas.